भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे आपण जगाच्या पाठीवरती प्रत्येक देशामध्ये पाहिलेले आहेत. भारतामध्ये प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर असं एकही गाव आपल्याला सापडणार नाही की ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नाहीये. मात्र सोलापूरमधील एका अवलियाने स्वतःच्या घरावरतीच चक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे तो स्थापन केलेला आहे. अजय भालेराव हा अवलिया आपणासोबत आहे. सर, काय सांगाल, स्वतःच्या घरावरती बाबासाहेबांचा पुतळा आपण स्थापन केलेला आहे, काय नेमकं त्या मागची प्रेरणा होती?
यामागची प्रेरणा जसे तुम्ही म्हणालात सर, तुमच्या मनाला म्हणजे मनोगताला मी संबोधन करतो की जगाच्या पाठीवर पाहिलं तर सगळीकडे पुतळे आहे. आज America, Canada symbol of the knowledge म्हणून त्यांनी संबोधित करून एवढा पुतळा उभा केलेला आहे. तर आपण आपल्या घरावर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहेत, त्या विचाराला संबोधून आणि त्यांच्या विचार आमच्या घरावर आणि त्यांची सावली असावी सदैव ह्या विचारातून आणि आंबेडकर अनुयायाला जयंतीबद्दल दिलेली एक आम्ही मानवंदना आहे, ह्या विचाराने आम्ही हा पुतळा उभा केलेला आहे. ह्या पुतळा उभा करण्याला आपल्याला तीन लाख खर्च झालेला आहे. हा पुतळा हा सात फुटाचा असून एकदम अत्यंत गरीब कलाकार जीवन घुले हे राहणार तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद, मुक्काम ज जळकोट हे कलाकार आहेत. ह्यांना पण आपण एक संधी दिलेली आहे की काहीतरी करावं आणि त्यांना आपण द्यावं, कारण का गरीबातील गरीब कलाकार आहे सर, मार्केटमध्ये त्यांचं काही नाही काही नाही आहे, त्यांना पण आपण ही संधी दिलेली आहे ह्या आंबेडकरांच्या मानवंदनेनुसार.
नक्कीच आपण जर बघितलं तर हा जो पुतळा आहे तो सोलापूरमधील नई जिंदगी हा जो परिसर आहे त्या ठिकाणच्या भाग्योदय सोसायटीमध्ये हा पुतळा त्यांनी उभारलेला आहे. सोलापूरची जयंती म्हटलं तर जगभरामध्ये प्रसिद्ध अशी जयंती म्हणून सोलापूरची जयंती मानली जाते आणि सोलापूरची जयंती बघण्यासाठी भारतभरातून लाखो भीम अनुयायी जे आहेत ते सोलापूरमध्ये येत असतात. ही जयंती बघण्यासाठी आता जे हे जे लाखो अनुयायी येणार आहेत त्यांच्यासाठी हा पुतळा सुद्धा महत्त्वाचा आकर्षणाचं केंद्रबिंदू जे आहे ते बनल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. डॉक्टर जर्रा काझी असं म्हणतात की सूरज तो सूरज है, चमकना उसका काम है, लेकिन जिसने जिंदगियों को संवारा डॉक्टर आंबेडकर उसी का नाम है. Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.